राज्यात गेल्या 2 दिवसांपासून वरुण राजा चांगलाच बरसत असून महाराष्ट्र चिंब झालेला आहे. महाराष्ट्रातील बहुतांश ठिकाणी आज आणि उद्या पावसाची शक्यता आहे. उत्तर बंगालच्या उपसागरावर आज कमी दाबाचे क्षेत्र तयार झाल्यामुळे समुद्र सपाटीलगत वाऱ्याची द्रोणीय रेषा महाराष्ट्र केरळ किनारपट्टीपर्यंत आहे. त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रात पाऊस पडत असल्याचं हवामान विभागानं म्हटलेलं आहे. आता महाराष्ट्रात कुठे पाऊस पडणार? 25 जुलै आणि उद्या 26 जुलैला कोकण, गोवा व विदर्भात बहुतांश ठिकाणी तसंच मध्य महाराष्ट्र व मराठवाड्यात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडण्याची शक्यता आहे, असं पुणे वेधशाळेने व्यक्त केलेलं आहे. तर आज व उद्या ठाणे, मुंबई, सिंधुदुर्ग, कोल्हापूरचा घाट परिसर येथे तुरळक ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. यामुळे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आता मराठवाड्यात पुढील 2 ते 3 दिवस बऱ्याच जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जना व सोसाट्याचा वाऱ्यासह हलके ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे भागाला येलो अलर्ट देण्यात आलेला आहे. आता कुठल्या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे ते पहा. 25 जुलैला रायगड, रत्नागिरी, पुणे व सातारच्या घाट परिसरात काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार व तुरळक ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. या सर्व जिल्ह्यांना रेड अलर्ट जारी करण्यात आलेला आहे. त्यामुळे नागरिकांनी काळजीही घेतली पाहिजे. विदर्भात 25 जुलै रोजी भंडारा, चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये मेघगर्जनेसह काही ठिकाणी मुसळधार ते अतिमुसळधार तसंच काही ठिकाणी अत्यंत मुसळधार पाऊस पडण्याची शक्यता आहे. त्यामुळे या जिल्ह्यांना रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. दरम्यान चंद्रपूर, गडचिरोली, गोंदिया या जिल्ह्यांमध्ये तुरळक ठिकाणी मेघगर्जनेसह मुसळधार पाऊस पडला होता. पुणे व आजूबाजूच्या परिसरात पुढील 4 ते 5 दिवस आकाश सामान्यतः ढगाळ राहण्याची शक्यता आहे. 24 जुलैला म्हणजेच काल हलक्या स्वरूपाचा पाऊस पडला, तर आज 25 जुलै आणि उद्या 26 जुलैला रोजी हलक्या ते मध्यम स्वरूपाचा पाऊस पडण्याची शक्यता आहे. राज्यात आणि मुंबईतही पावसाचा जोर कायम असून 24 जुलै 2025 रोजीपासून 4 दिवस सलग समुद्राला मोठी भरती येणार आहे. त्यामुळे 26 जुलै रोजी समुद्रात सर्वात मोठी म्हणजे 4.67 मीटर इतक्या उंचीची लाट उसळणार आहे. भरती काळादरम्यान नागरिकांनी समुद्रकिनारी जाऊ नये, प्रशासनाकडे सूचनांचे काटेकोरपणे पालन करा, असे आवाहन मुंबई महानगरपालिकेने केलेले आहे. तर आजच्या असा मुंबई पुणे वेदर रिपोर्ट होता. जिल्ह्यात मुसळधार पाऊस पडणार आहे, त्यामुळे तुम्ही तुमच्या शहरात कसा होणार पाऊस हे जाणून घेतलं, त्यामुळे काळजीही घेतलीच पाहिजे.